आता ऐकूया महिला सक्षमीकरणावर कार्यक्रम तांबडं फुटलं.
हा कार्यक्रम 2003 साली ध्वनिमुद्रित करण्यात आला होता. त्यातले सगळे राजकीय आणि सामाजिक संदर्भ 2003 सालातले आहेत, हे कृपया श्रोत्यांनी लक्षात घ्यावं.
लेखन आणि संशोधन बळीराम बाळसराफ, सादर करते सुहास विद्वांस. आज ऐकूया कार्यक्रमाचा भाग 14वा.
बाईच्या नावावर जमिनी किती? बाईच्या मालकीच्या हवेल्या किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. गावच्या कारभारात महिलांची संख्या किती? निर्णयाच्या मामल्यात बाईला महत्व किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. सरपंच बाई झाल्या म्हणून अविश्वास ठराव किती? अहो सरपंच बाई झाली म्हणून अविश्वास ठराव किती? 33% आरक्षणामुळे पुरुष सत्ताधाऱ्यांची ओरड किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला.
बाईच्या राजकारणातील कारभाराबाबत विचार करायला लागलात ना? अहो करणारच. आपल्या गावातली, घराशेजारची, आपल्या माहितीतली, कदाचित आपल्या नात्यातली बाई सत्तेत आल्यानंतर आपण थोडा तरी विचार करणारच की. मंडळी, गावाकडचा फेरफटका खूप झाला. चला आता थोडं शहराकडे डोकूया. मंडळी, शहर म्हटलं की डोळ्यासमोर उभ्या राहतात उंचच उंच इमारती, गाड्यांची गर्दी, माणसांची गर्दी, घड्याळाच्या काट्यावानी सतत पळणारी माणसं, झगमगीत दुकानं आणि बरंच काही. अहो, तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी शहर पाहिलं असेलच. काही जण तर शहरात राहतही असतील. पण महाराष्ट्रात आजही अशी लोकं आहेत ज्यांना शहर केवळ TV किंवा सिनेमातच त्यांनी पाहिलंय. म्हणून आपण शहराचं थोडं वर्णन केलं एवढंच.
औद्योगिकरणानंतर शहराची निर्मिती झाली. नवीन वसाहतवादाचा उदय झाला. देशात स्वातंत्र्यानंतर औद्योगिकरणाला महत्त्व दिलं गेलं. रोजगाराची निर्मिती झाली. कामाधामासाठी लोक एकत्र आली. शहरं जन्माला आली. वेगवेगळ्या गावाची, भाषांची, प्रांतांची, धर्माची लोकं केवळ रोजगारामुळे एकत्र राहू लागली. आजही अनेक माणसं शहरात आपली ओळख शोधण्याची धडपड करतायत. तर मंडळी, अशा या शहराच्या व्यवस्थापनासाठी स्थानिक स्वराज्य संस्था तयार झाल्या. आता या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे काय, तर नगरपालिका आणि महानगरपालिका. महिलांना 73व्या घटनादुरुस्तीने जसं गावच्या स्थानिक स्वराज्य संस्थेत आरक्षण मिळालं, तसंच 74व्या घटनादुरुस्तीनं नगरपालिका आणि महानगरपालिकात मिळालं. मंडळी, निवडून यायचं असेल तर आपल्याला एक ओळख हवी. गावात तशी ओळख होणं गावाच्या परिसीमेमुळे सोपं, पण शहराची तऱ्हाच निराळी. जिथे आजूबाजूच्या माणसांविषयी नीट सांगता येणं कठीण, तिथे ओळख असणं कठीणच. बाईला तर महाकठीण. तरीही मंडळी वेगवेगळ्या पक्षातून, त्या पक्षाच्या ओळखीतून बाया निवडून आल्या. शहराचं रूप जसं व्यापक, तसंच इथल्या समस्याही व्यापक. इथली राजकीय, आर्थिक, सामाजिक परिस्थितीच वेगळी. बायांसमोर तर मोठं आव्हानच होतं. तरीही न डगमगता, हो न डगमगता ते आव्हान बायांनी समर्थपणे पेलण्याचा प्रयत्न केला. कसं जमलं त्यांना पाहायचंय? ठाण्याच्या महापौर शारदा राऊत बोलतायत. आता महानगरपालिकेसारख्या ठिकाणी महिला खूप मोठ्या संख्येने आहेत. तुम्ही तर या सर्वोच्च पदावरच आहात. तर एक महिला ज्या वेळेला अशा प्रकारची संस्थेची प्रमुख बनते किंवा एकंदरीतच महिला सभापती वगैरे आहेत, तर कुठल्या अडचणी एक महिला म्हणून त्यांना येतात?
मला वाटतं प्रत्येक वेळेला असं म्हटलं जातं की महिला पुढे आली की पुरुष मध्ये येतात किंवा आड येतात, अशातली घटना. परंतु माझा स्वतःचा स्वानुभव किंवा अनुभव म्हटला तर मला कुठेही असं जाणवलं नाही की पुरुषमध्ये आलेत किंवा माझ्यामध्ये अडचण निर्माण झाली, तर मला उलट पाठिंबाच त्यांचा ठिकठिकाणी मिळाला आहे. ज्या पदावर मी आता महापौर म्हणून काम करते त्या ठिकाणी माझ्या बरोबरीने काम करणारे सभागृह नेते एकनाथ शिंदे आहेत, स्थायी समितीचे सभापती गोपाळ लांडगे आहेत, हे पुरुष वर्गाचे आहेत, विरोधी पक्षनेते आहेत. परंतु प्रत्येक वेळेला एक महिला कार्यकर्ते आहे म्हणून तिला प्रत्येक वेळेला मला पाठिंबाच या ठिकाणी मिळालेला आहे.
दुसरं असं सांगा की आता ठाणे महानगरपालिकेसारखी आहे की एखाद्या लहान राज्या एवढी याची एकंदरीतच बजेट आणि इतर सर्व गोष्टी आहेत, तर शहरांमधलं राजकारण आणि खेड्यामधलं राजकारण हे पूर्णपणे वेगळं आहे. तर शहराच्या राजकारणामध्ये महिला ज्या वेळेला काम करतात तर काही विशिष्ट असे प्रश्न आहेत की जे फक्त शहरामध्ये आपल्याला जाणवतात?
शहरात जास्त करून आपल्याला पाण्याचा प्रश्न भेडसावत असतो. महिला म्हटल्यानंतर आपण पाण्याकडे जरा जास्त आत्मीयतेने त्या गोष्टीकडे पाहतो आणि पाण्याचा प्रश्न, वाढती लोकसंख्या, दिवसेंदिवस आपण पाणी पूर्वीचं होतं तेवढंच आहे, किंतु थोडंसं वाढलेलं आहे, परंतु लोकसंख्या मात्र आटोक्यात येत नाही आहे. ठाणे शहर सुंदर होत चाललं आहे, रस्ते रुंदीकरण होत चाललं आहे, परंतु मुंबईकडचा लोंढा देखील किंवा बाकीच्या ठिकाणचा लोंढा देखील आमच्या ठाणे शहराकडे आकर्षिला जातोय आणि ठाणे शहराकडे आमची लोकवस्ती वाढते आहे. म्हणून आम्हाला असलेला पाणीपुरवठाही कमी पडतो आहे. पाणीपुरवठा कमी पडण्याचं दुसरं कारण की आम्ही ज्या वेळेला 100 दशलक्ष लिटरची पाण्याची योजना राबवली त्याच वेळेला आम्ही जर पाणी वितरण व्यवस्था अंमलात आणली असती तर आज ही वेळ आली नसती. परंतु आता देखील काही वेळ गेलेली नाही आहे. 17 पाण्याच्या टाक्या आम्ही बांधायला सुरुवात केलेली आहे आणि लवकरच त्या पाण्याच्या टाक्या पूर्णत्वास आल्या तर ही योजना देखील आमची चांगल्या रीतीने कार्यान्वित होईल.
मॅडम, राजकारणाचं जे चित्र रंगवलं जातं तर चित्रपटांमधनं त्याचं कदाचित अतिरंजित स्वरूप असेलही, पण ते असं आहे की सामान्य मनुष्यसुद्धा त्यात पडायची हिंमत करणार नाही. तर शहरातल्या महिला त्या करू शकतील असं वाटतं का तुम्हाला?
आम्ही 80% समाजकारण आणि 20% राजकारण असं म्हणत असलो तरी जवळजवळ 100% आम्ही समाजकारणच करतो आहोत. आमच्याकडे आता मी महापौर म्हणून जरी विरोधी पार्टीचं कोणी नगरसेविका किंवा नगरसेवक माझ्याकडे कामासाठी आले तर तू कोणत्या पार्टीचा असं आम्ही कधीच विचारत नाही. तर त्याचं काम होणं महत्त्वाचं आहे. त्याचं काम झालं म्हणजे ते शहराचं काम होणार आहे आणि म्हणून आम्ही जास्त समाजकारणच करतोय, तिथे राजकारण कुठेही आणण्याचा प्रयत्न करत नाही.
तुम्ही इथे आता महापौर होण्याच्या आधी तुमचा म्हणजे खूप अनुभव आहे या सगळ्या क्षेत्रातला, तर त्यातले काही अनुभव सांगा.
जवळजवळ 1985 सालापासून मी या क्षेत्रात आहे. महिला आघाडी शाखा प्रमुख म्हणून मी माझ्या विभागात कार्य करते आहे. अनुभव असताना सांगावंसं एवढंच वाटतं की प्रत्येक महिलेनी चूल मूल सांभाळून राजकारण करावं. प्रथम आपला संसार सांभाळावा, घर सांभाळावं आणि नंतर समाजकारण राजकारण जे काही करायचं तो उरलेल्या वेळामध्ये त्यांनी नक्की करावं. दुसरी एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात ठेवावी की समाजकारण करत असताना आपण ज्या विभागात राहतो तो विभाग प्रथम हाताळावा आणि त्या विभागातच जास्तीत जास्त आपलं जे काही समाजकारण करायचं आहे ते त्या विभागात करण्याचा प्रयत्न करावा. प्रत्येकाने जर असा विचार केला तर प्रत्येकाचा विभाग हा चांगल्या प्रकारे आपण बांधू शकू असं मला वाटतं. की काही वेळेला काय होतं, आपला विभाग सोडतो आणि दुसऱ्यांच्या विभागात नुसती ढवळाढवळ करायला जातो. ते न करता स्वतःचाच विभाग जर स्वतःच्या विभागामध्ये व्यवस्थित काम केलं तर नागरिक तुम्हाला नक्कीच ॲप्रिसिएट करतात.
पुष्पा भावे म्हणाल्या,
एकतर आपल्याकडे काय झालंय की राजकारण हे घाणेरडं आहे नावाची एक घोषणाच आपण करून ठेवली. म्हणजे ते असत्य आहे असं मी म्हणत नाही आहे, पण कायम जर तुम्ही असं मानलं की राजकारण हे घाणेरडे, म्हणजे मी स्वतः भूमिका म्हणून ती कधीही स्वीकारली नाही की जर तुम्ही लोकशाहीत राहत असाल तर तुम्हाला त्याच्यात सहभागी व्हायला हवं. पण आज असं होतं की खेड्यातसुद्धा बायकांना सांगतात की नको त्या फंदात तू पडू, कशाला बाई माणसांना त्यांना सांगतात. पण तिच्या लक्षात येतं की तिथले तिथले तिचे जे प्रश्न आहेत ते तिला जिल्हा परिषदेत, पंचायतीत नेता येतात, सोडवता येतात, हे लक्षात येतं. आज बाहेर थोडं काय झालं आहे की एकेकाळी थोड्या बायका जायला लागल्या होत्या राजकारणात. वेगाने राजकारणाचं गुन्हेगारीकरण इतकं झालं आणि तिथे ज्याला मनी पॉवर आपण म्हणतो, म्हणजे आपल्याला तिकीट मिळण्यासाठी पक्षाला पैसे द्यायला लागणं, पूर्वी पक्ष खर्च करायचा प्रतिनिधीवर, तर या प्रकारचा पैसा फार कमी बायकांकडे असतो आणि या प्रकारची जी एकूण गुन्हेगारी प्रवृत्ती आहे त्याची भीती वाटते. किंवा आपण राजकारणात गेलो तर आपल्या चारित्र्यावर चटकन शिंतोडे उडवले जातील, या प्रकारची एक भीती भारतीय बाईला असते. आणि त्यामुळे जितक्या बायका जरा ज्याला बरं घर म्हटलं जातं त्यातल्या असतात तितक्या त्या दूर जातात राजकारणापासून, असं आपल्याला दिसतं. पण आता ह्या प्रकारच्या आरक्षणामुळे अधिक बायकांना प्रोत्साहन मिळेल का? तर मला असं वाटतं की त्याला थोडं बायकांनी अधिक बाहेर येऊन कामं करणं, म्हणजे माझा असं नुसत्या आरक्षणावर विश्वास नाही. आधी बायकांनी सामाजिक राजकीय संघटनांमध्ये खूप कार्य करणं आणि मग येणं, म्हणजे ज्या पद्धतीने मृणालताई वगैरे राजकारणात आल्या की त्यांना काही आरक्षण लागलं नाही किंवा कुटुंबाचाही जोर नव्हता, पण स्वतःच पंचायत पातळीपासून काम करत करत त्या संसदेपर्यंत गेल्या. या पद्धतीने स्त्रियांनी काम करायला हवं. पण एका बाजूला हेही लक्षात घ्या की आज जे मला वाटतं की तरुण मुलांचंही होतं की आज एका बाजूला तुम्ही तुमच्या व्यवसायात असणं हे इतकं स्पर्धात्मक झालं आहे, त्याचं इतकं ओझं डोक्यावर आहे की तिसरा काही विचार करायला तसा माणसाला श्वास राहत नाही. त्यामुळे ही माणसं थोडी वेळ आणि एकारले पण आहेच आपलं, शहरी माणसांचं आत्मतुष्ट असणं हे तर आहेच.
राजापूरच्या नगराध्यक्षा हुस्नबानू खलिफे म्हणाल्या,
राजापूरच्या नगराध्यक्षपदी तुम्ही आज विराजमान झालेले आहात आणि लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे. तर ह्या लोकांच्या प्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर आज तुम्हाला राजापूर शहराच्या प्रामुख्याने कोणत्या समस्या जाणवतात?
सर्वप्रथम झालेली थेट निवडणूक आणि ती पण महिला राखीव असल्यामुळे या निवडणुकीला विशेष महत्त्व प्राप्त झालं होतं. समाजातील सर्व थरांनी आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी चांगल्याच बहुमताने मला निवडून दिलेलं आहे आणि एक स्त्रीच्या हातात संपूर्ण शहराची दोरी आज माझ्या हातात लोकांनी अतिशय विश्वासाने दिलेली आहे आणि ती तेवढ्याच समर्थपणे मी सांभाळत आहे. लोकांच्या समस्या जास्त करून या लोकांच्या म्हणण्यापेक्षा शहरातील महिलांच्याच समस्या असतात, ज्याच्यात नागरी सुविधा आणि नागरी सुविधेतील अनियमितता महिलांना जास्त डाचत असते. तर त्या दृष्टीने महिलांना जास्तीत जास्त या सुविधा कशा रीतीने देता येतील याचा विचार करून त्याचबरोबर शहराला एक सुंदर शहर, झकास शहर आणि एक अतिशय आदर्श शहर असं बनवण्याच्या दृष्टीने माझ्या सर्व नगरसेवकांच्या मदतीने मी वाटचाल करत आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये शहरातील महिलांचा मला अतिशय चांगला सहभाग मिळत आहे.
महिलांनी मला अतिशय समर्थपणे पाठिंबा दिलेला आहे आणि सर्वच प्रक्रियेमध्ये महिला स्वतः नगरपरिषदेत येऊन स्वतःच्या समस्या मांडत आहेत. त्यामुळे महिलांना, एक महिला आज या ठिकाणी बसून शहराचा कारभार कसा पाहते याचं प्रत्यंतर आणि दृश्य स्वतः पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे महिलांचा या नगरपरिषदेत येण्याचा ओघ व दिवसेंदिवस वाढत चालला आहे.
हा ओघ वाढतोय असं तुम्हाला का वाटतं? याच्यासाठी तुमच्या प्रचाराचे जे काही मुद्दे होते त्याच्यामध्ये काही वेगळेपण होतं का?
प्रचाराचा जो माझा मुद्दा होता त्याच्यात मी स्त्रियांना खास आवाहन केलं होतं की ज्या काही तुमच्या समस्या आहेत त्या समस्या घेऊन तुम्ही स्वतः नगरपरिषदेत या. आणि त्यांना मी खात्रीपूर्वक सांगितलं होतं की निवडून मीच येणार आहे आणि त्या खुर्चीवर मीच बसणार आहे आणि त्यामुळे तुमचं येणं त्या ठिकाणी जरुरी आहे. कारण पुरुषांनी जर एखादं काम घेऊन जर नगरपरिषदेत यायचं झालं तर त्यांचा संपूर्ण दिवसाचा एकतर रोज बुडतो किंवा संपूर्ण दिवसाच्या कामामध्ये त्यांच्या अनियमितता येते. ते जर घरातील स्त्रियांनी आपलं घरकाम सांभाळून जर त्या ठिकाणी येऊन माझ्याशी या बाबतीत चर्चा केली तर पुरुषांचा तो ताण कमी होईल आणि स्त्रियांनाही सहजपणे या सर्व प्रक्रियेची माहिती होईल. अशा अपेक्षेने मी प्रचारसभेत स्त्रियांना, महिलांना आवाहन केलं होतं की तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या नगरपरिषद हद्दीतील सर्व समस्या घेऊन माझ्याकडे जरूर यावं.
मॅडम, आज तुम्ही नगराध्यक्ष म्हणून काम करत आहात, पण नगराध्यक्ष पदाच्या पुढेही जाऊन तुमची काही आणखीन अशी वेगळी महत्त्वाकांक्षा आहे का आणि त्याच्यासाठी तुमचं काय मत आहे?
मुळात मी राजकारणात जे आले तीच मुळं समाजकारणामधून आले. 15-20 वर्ष सातत्याने समाजकारण करत करत नंतरही राजकारण ही एक नवीन माझ्यासमोर पायरी आलेली आहे. आणि मुळात माझं म्हणणं असं आहे की पद कुठचंही असेल तरी त्या पदाला आपण जे कार्य करतो त्या कार्याप्रमाणे त्या पदाची शान वाढत असते. अर्थातच पदाची अपेक्षा ठेवणं हे निश्चितच चुकीचं नाही आहे, परंतु पद हे कायम राहतं, त्याच्यावरची व्यक्ती बदलत असते. आत्ता आज माझ्याकडे नगराध्यक्ष पद हे सहजासहजी आलेलं नाही आहे, कारण याच्यापूर्वी पहिली 5 वर्ष मी महिला राखीवमधून निवडणूक जिंकून आले. त्याच्यानंतर पुढची 5 वर्ष मी बिनविरोध नगरसेविका म्हणून निवडून आले. त्याच्यानंतर पुढची 5 वर्ष मी ओपन गटामधून एका पुरुष नगरसेवकापेक्षा जास्त मतं मिळवून निवडून आले. आणि आता चौथ्या वेळेला जेव्हा माझं मागची संपूर्ण कार्य आणि कारकीर्द बघून मला हे नगराध्यक्षपद मिळालेलं आहे. जर आज मी या नगराध्यक्ष पदावर चांगलं काम केलं तर पुढे मागे नगराध्यक्ष पदापेक्षाही चांगल्या पदावर बहुतेक माझी निवडणूक किंवा कदाचित माझी निवडणूक माझं कार्य बघून निवड करण्यात पण येईल. तर महत्त्वाकांक्षा असं म्हणण्यापेक्षा आपल्याला जे पद मिळालं आहे त्या पदाची शान वाढवणं किंवा त्या पदाचा योग्य वापर करणं, हे वापर करता करताच एक एक पुढची पायरी आपल्याला मिळत असते. या मताशी मी माझ्या ठाम आहे. आज माझं नगराध्यक्ष पदाचं काम व्यवस्थित आणि चांगलं झालं तर नगराध्यक्ष पदापेक्षा उच्च पद पण मला कदाचित मिळेल अशी मला खात्री आहे.
मंडळी, गावात काय किंवा शहरात काय, बाया सत्तेतल्या राजकारणात येत आहेत. काही ठिकाणी त्यांना पुढं करून राजकारण केलं जात आहे, तर काही ठिकाणी बायाच पुढे येऊन राजकारण करतायत. सत्तेतील आरक्षणामुळं बाईचा सामाजिक दर्जा जरी बदलत असला तरी समाजाच्या मानसिकतेतून तिला बाहेर पडायला काही काळ मात्र जावा लागणार आहे. परंपरेचं जोखड काही प्रमाणात ढिलं व्हायला आता सुरुवात झाली आहे. आजवर पुरुषांनी लिहिलेला इतिहास नव्यानं बाया लिहित आहेत. लीला शहा यांनी लिहिलेली ही कविता विचार करायला लावणारी आहे. ती आणि तो. कधी काळी पुरुषांनीच शब्दकोश लिहिला. पुरुषवाचक शब्दांना मोठा आशय दिला. त्यांच्या ज्ञानापुढे सगळे वाकले दिपले, स्त्रियांचे तर माथेच झुकले. पण आता वाटतं ते जरा चुकले. ऐका ते शब्द. ती माती तो मळा, ती गुंज तो तोळा, ती टेकडी तो पर्वत, ती वघळ तो तलाव, ती खिचडी तो पुलाव, ती तान तो ख्याल, ती झोपडी तो महाल, ती बंदूक तो रणगाडा, ती पिकदाणी तो त्रयोदशी गुणी विडा, ती दुर्गंधी तो सुगंध, ती वेदना तो आनंद, ती रात्र तो प्रकाश, ती धुंदी तो विलास, ती गाथा तो ग्रंथ, ती जमात तो पंथ, ती बैलगाडी तो रथ, ती पायवाट तो पथ, ती मिरी मिरची लवंग मोहरी चटणी तो मात्र मसाला. पहा कशी झाली वाटणी. मंडळी, अशी भली मोठी यादी. नव्या युगातल्या नव्या गोष्टीचीही तीच मिरासदारी. ती पीपी वाजणारी बाजाची पेटी होई, तो रेडिओ TV आणि फ्रीज होई, ती कडी तो लॅम्प, ती शेगडी तो गॅस. पण आहे विश्वास, कधीतरी लिहू शब्दकोश पुन्हा, बदलून टाकू वेलांट्या मात्रे अन काना, निस्तरू पुरुषांचा गुन्हा.
दागिन्याच्या पावतीवर बाईचं नाव किती? काय पिकवायचं हे बाई ठरवते का कधी? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. गावच्या पाण्यावर बाईचा अधिकार किती? गावच्या संपत्तीत बाईचा वाटा किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. बाईच्या नावावर जमिनी किती? बाईच्या मालकीच्या हवेल्या किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला.
गावच्या कारभारात महिलांची संख्या किती? निर्णयाच्या मामल्यात बाईला महत्व किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. सरपंच बाई झाल्या म्हणून अविश्वास ठराव किती? अहो सरपंच बाई झाली म्हणून अविश्वास ठराव किती? 33% आरक्षणामुळे पुरुष सत्ताधाऱ्यांची ओरड किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला.
आत्ताच आपण महिला सक्षमीकरणावर कार्यक्रम तांबडं फुटलंचा भाग 14वा ऐकलात. लेखन आणि संशोधन बळीराम बाळसराफ, ध्वनिमुद्रण पी शाजू आणि सादर करते सुहास विद्वांस.
हा कार्यक्रम 2003 साली ध्वनिमुद्रित करण्यात आला होता. त्यातले सगळे राजकीय आणि सामाजिक संदर्भ 2003 सालातले आहेत, हे कृपया श्रोत्यांनी लक्षात घ्यावं.